श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्वदत्त दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परंसुख कैवल्य ज्ञानमूर्ती द्वादश गगन सदृश तत्वसिद्धी लक्ष एक नित्य विमलचंद सर्वसाक्षी दिवुत्र गुंडाई सद्गुरु नमामि. ओम रक्ताय रक्तवर्णाय पद्मे शिवाचे कटाचे टोपीचे मालाचे दंडे कटाक्ष रक्षक त्रिगुणरहित कलियुगे श्री स्वामी समर्थ धारकम पाहि माम पाहि माम पाहि माम. आता कुरिया प्रार्थना जय जयाची अपकर्ण परत्म केवली सदन ब्रह्मानंद इतिवर्य जय जयाची पूर्ण पुरुषा लोकपरक संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडा शिविदश जगद्गुरु सुखदायिनी सर्वसाक्षी करुणालया भक्त जन तारया अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्ट दीपक लग्न समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तुझं एक स्वामीनाथा माझ्या ठायवर्ता मी पणाचे नसो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शांती शांती. आता क्रिया प्रार्थना जय जयची अपकर्ण परत्मे केवले सदन ब्रह्मानंद येती वर्य जय जयाची पूर्ण पुरुषा लोकपरक संरक्षण अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्ट दीपक लग्न समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तुझं एक स्वामीनाथ माझ्या ठायवर्ता मी पणाचे नसो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू तुझी वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्ट दीपक लग्न समग्र तुझ रूपे नटलाशी करता आणि करविता तुझं एक स्वामीनाथा दाता आणि देवता तू समर्थ आणि जय जगमानी स्थिर तुझ व्यापले समग्र आदिमग्र कोठे नसे पाहता सोन्या संसार प्राचीन तो नव रूपे नारशी आणि तुझ एक विशेष वेदांत तर्कशास्त्रे शास्त्राचे नाव विष्णू शंकर एक सर्गे कुठेच झाले सर्व सहित आम्ही केवळ गेले अल्पमध्ये करुणा केली आपली स्तुती सहस्रमुखी शिनलाग्या दिवर्णिता दृढ ठेवली चरणी माता रक्षा समर्थ कृपा कटाक्षाने दीनानाथा दासाकडे पाहता. इतकी प्रार्थना अनवजी आपल्या मना कृपा समुद्राविना आश्रय देजे सदैव पापताप आणि त्यांनी सर्व जाणून सुनी लोकी सुखी देऊनी परलोकी करावे दुसरा आभव सागर याची पावा पहिलं तरी तो चरणी संचार प्राप्त उमजला ते आशा मनुष्य तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बोलीन न बाधो तुझ्या कृपेने किती वर्णू आपले गुण द्यावे माझं सुख साधन अज्ञान मेरे ज्ञानार्का गुणे शांती मनी सदा असो वृथाभिमान नसो सदा समाधान असो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे निरसुनी भजनी चित्त असो वृथा विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम तुझे भजन उत्तम देणे सुगम दुर्गम जो भगवंत व्यावहारी वर्तन पुढो भ्रांती चित्त अंगी न यावे सत्य सत्य विजय सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन इतके द्या वरदान कृपा करुण्या समर्थ सोनिया संसार प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी करता आणि करविता तुझं एक सामान्यता माझे ठाय वार्ता मी पणाचे नसो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी Shri Swami Samarth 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 Shri Swami Samarth.